सुद्धा त्याच वेळेस करून घेता येईल असं मला वाटतंय. कारण त्याच्यामध्ये त्यांच्याकडे त्यावेळेस तसं त्यांची टीम तयार असते आणि त्या त्याच्यामार्फत हे मोठं कार्य करणे, मोठं देशव्यापी का कार्य आहे आणि व्यवस्थित त्याची नोंद झाली पाहिजे, न चुकता न काहीतरी उलटं सुलटं काही न देता त्याची नोंद बरोबर झाली पाहिजे. आणि म्हणूनच हे लोकांच्या निदर्शनास यायला पाहिजे की ही जनगणना जात निहाय जी होणार आहे ती व्यवस्थितच झाली पाहिजे आणि त्या सगळ्यांच्या जाती समजल्या पाहिजे. जाती समजल्यावरच जे शासन त्यावेळेस असेल त्या शासनाला निश्चितच एक योग्य मार्गदर्शन करता येईल, जेणेकरून ज्यांना आपल्याला मदतीचा हात इतर लोकांनी द्यायचा आहे तो देता येईल आणि समतेच्या दृष्टिकोनातून कामकाज आपलं चालू राहू शकतंय. त्याचबरोबर अनेक आपल्या लोकशाही असल्यामुळे अनेक निवडणुका होतात आणि ह्या सर्व सर्व निवडणुकांमध्ये सुद्धा जातीचा प्रश्न येतोच आहे, नाही म्हटलं तरी येतोय. जरी आपल्याला जात ही कमी करायची असली तरी हा विषय अजून संपलेला नाही आहे आणि जे याच्या विकासापासून वंचित राहिलेले आहेत त्यांना जोपर्यंत आपण एका ठराविक लेवलपर्यंत आपण नेत नाही तोपर्यंत हा विषय तसाच चालू राहणार आहे. आणखी त्यासाठी आपल्या सर्वांचं सर्वांनी प्रयत्न जास्तीत जास्त केलेच पाहिजे. आपण हे आदर्श आपल्या समजतात, आपल्या इथे याच्यावर लक्षात येत आहे छत्रपती शिवाजी महाराज, कार्ल मार्क्स, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर अशा लोकांचा आपण आदर्श घेऊन पुढे जातोय आणि पुढे जातोय म्हणजे काय करतोय हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. आपल्याला समतेच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त काम करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठीच आपण सगळे झटपट झटताय आणि कामही करताय. अशा तऱ्हेने या परिषदेचा निश्चित उपयोग होईल. या परिषदेच्या निमित्ताने आपल्याला मार्गदर्शन होईल, काय करा करावं लागणार आहे, काय कसं काय करायचं आहे, त्यातले एक्सपर्ट आज इथं आलेले ते तुम्हाला सांगतील. आणि नंतर थोडक्यात एक मला एक नंतर रिपोर्ट द्यायचा थोडक्यात तर सरांना सांगितलं कांबळे सर. नंतर आपला प्रेसही द्या, त्याचा छोट्या छोट्या थोडक्यात रिपोर्ट द्या नंतर. तर आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो, त्या परिषदेला शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सगळ्या सहकारी जे आहेत, सगळे कॉम्रेड जे आहेत, मला आपला कॉम्रेड समजायला काही हरकत नाही. तर अशा सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.